छाजेड यांच्या अपघाताला कारणीभूत ठरलेल्या संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यासाठी निवेदन. दैनिक सकाळ वृत्तपत्राचे एकलारा परिसराचे पत्रकार निलेश छाजेड यांचा रविवारी रात्री घरी जात असताना एकलारा रोड जुना जकात नाका इथे रस्त्याचे मधोमध खोदकाम केलेले असल्याने छाजेड यांची दुचाकी घसरून त्यांचा अपघात झाला. त्यात त्यांचा जागेवर मृत्यू झाला. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी नाशिक मराठी पत्रकार संघ, जैन समाज बांधव आणि एकलारा ग्रामस्थ यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे निवेदनद्वारे केली.
परवा अ, रात्री अ, साधारणतः सव्वा नऊच्या दरम्यान आमचे मित्र श्री निलेशजी छाजेड हे एकलारा वसाहतीमध्ये त्यांचं किराणा मालाचं दुकान आहे आणि ते त्यांचं दुकान आवरून संध्याकाळच्या वेळेस रामनवमीच्या दिवशी घरी परतत असताना अ, गोरेवाडीची जी क्रॉसिंग आहे त्या क्रॉसिंगच्या जवळ एक अ, रस्ता क्रॉसिंगचं काम केलेलं होतं आणि त्या क्रॉसिंगच्या तिथं त्यांनी काहीतरी पाईप टाकून आणि त्या पाईपावरती मातीचा भरावा कॉन्ट्रॅक्टरने टाकलेला होता. तर आम्ही या मागणीसाठी आज गिरी साहेबांकडे आलो होतो. आम्ही पत्रकार संघटनेच्या वतीने तसं जैन अ, संघाच्या वतीने व मित्रमंडळीच्या वतीने त्यांना निवेदन दिलं की सदर कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही बोलवून अ, नगरपालिकेमार्फत त्याची चौकशी करून त्याच्यावरती सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करा. कारण आजही जर ह्या अपघात होऊन ते तीन दिवस झाले, आजही तुम्ही जर त्या जागेवर जाऊन बघितलं तर आजही त्या ठिकाणी कुठलंही बोर्ड त्यांनी अ, रस्ता काम चालू असल्याचं किंवा सावधगिरीचा कुठलाही बोर्ड त्या कॉन्ट्रॅक्टरने अजून लावलेला नाही. तसेच तो जो रस्ता आहे तो एम एस सी बीच्या हद्दीत येतो आणि चौकशी केली असता आम्हा आमच्या असं निदर्शनास आलं की त्यांनी वीज महामंडळाकडून अ, कुठल्याही प्रकारची तो रस्ता खोदण्याची परवानगीसुद्धा घेतलेली नव्हती. आणि असे जर कामं होत असतील, आता आमचा गेलेला व्यक्ती येतो तर परत येऊ शकत नाही. आणि त्याच दिवशी त्या ठिकाणी साधारणतः दोन ते तीन अपघात झालेले, त्यामध्ये एक लेडीज आहे, त्या सध्या बिटको हॉस्पिटलला पण ॲडमिट आहे. आणि ह्या अशा पद्धतीचे जर कामं होत असतील तर ह्या कॉन्ट्रॅक्टर लोकांवरती अ, कठोर अशी कारवाई व्हावी ही आमची सर्वांच्या वतीने मागणी आहे. आणि त्यांना काय आ- त्या बाबतीत त्यांना काय अ, त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतात किंवा काय कारवाई होती याची पण माहिती आम्हाला या पोलीस प्रशासनामार्फत मिळावी अशी मी त्यांना विनंती करण्यात आमचे सर्व मित्रमंडळी, सर्व जैन समाजाचे लोक, सर्व पत्रकार व सर्व छाजेड परिवाराचे नातेवाईक या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे.
नमस्कार, मी तुषार निलेश छाजेड. परवा रा- परवा रात्री वडील माझे एकलारावरनं, दुकान आहे आमचं एकलारात, तिथून येत असताना, नाशिक रोड येत असताना रस्त्यात एक ॲक्सिडेंट झाला. रस्त्याचं काम चालू असताना तिथं ना काही बोर्ड होता ना काही काहीच नाही. रस्ता सकाळी खोदलेला खोदलेला होता, तिथं काहीच नाही. ॲक्सिडेंट झाला, आम्हाला त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा आहे.
या प्रसंगी पत्रकार सुनील पवार, हरीश बोराडे, संतोष भावसार, योगेश मानकर, मनोज मालपाणी, विनोद बेडरकर, अंबादास शिंदे, अनवर पठाण यांच्यासह सागर जाधव, अनिल जगताप, राजाराम धनवटे, शंकर धनवटे, सुखदेव बोराडे, संदीप भवर, शांताराम कापसे, सुरेखा पगारे आदी उपस्थित होते. A M P news, Nashik road.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.